This is Channels Television's breaking news.
शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने रावेर लोकसभेची आढावा बैठक संपन्न. भुसावळ येथील ब्राह्मण संघ येथे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांची आज रावेर लोकसभेतील शिवसेना उबाठा पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची आढावा बैठक शिवसेनेचे रावेर लोकसभा सहसंपर्क प्रमुख विजयजी परब यांच्या प्रमुख मार्गदर्शनात आयोजित करण्यात आली होती. प्रसंगी रावेर लोकसभेतील महाविकास आघाडीचे राजकारणात कोरीपाटी असलेले उमेदवार श्रीराम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रावेर लोकसभा समन्वयक प्रल्हाद महाजनसह समन्वयक प्राध्यापक उत्तम सुरवाडे, ॲडव्होकेट मनोहर खैरनार, मुंबई येथील चित्रपट सेनेचे दीपक गुप्ता तसेच राजेंद्र माने व्यासपीठावर उपस्थित होते. बैठकीनंतर अमरदीप टॉकीज येथील मकबूल मेंबर यांनी आयोजित केलेल्या ईद मिलन कार्यक्रमात मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी रावेर लोकसभेचे उमेदवार श्रीराम पाटील यांचा मुस्लिम बिरादरीतर्फे जाहीर सत्कार करण्यात आला व तुतारी या चिन्हावर मतदान देऊन मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धारही आयोजक आणि मुस्लिम समुदायाने केला. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.
यामध्ये विचार करत नाही. त्यामुळे मी नेहमी म्हणत असतो, माझा एकच धर्म आहे काम, माझे एकच काम आहे जात जात आहे आणि काम. त्यामुळे मी सर्वांना आश्वस्त करतो की येणाऱ्या काळात जे शरद पवार साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे, महाविकास आघाडीच्या त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे, परब साहेब इथं लांबून इथे आले की नाही या माणसाला आपल्याला निवडून द्यायचं आहे, मी आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या विश्वासाला माझ्याकडून कधी तडा जाणार नाही. इथे येण्याचं कारणच एक आहे की समाजसेवेला चांगल्या मोठ्या प्रमाणात काम करायचं तर त्याला शासनाची जोड लागायला पाहिजे. आपल्याला कल्पना साहेब, ह्या रावेर तालुक्याची, रावेर लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती खूप खराब आहे, गेल्या जळगाव जिल्ह्याची परिस्थिती खूप खराब आहे. मला कोणावर टीका टिप्पणी जमणार नाही, कारण की त्याने काय केलं म्हणून मी फेर मारून जायचं हे माझ्याकडे जमणार नाही. पण मला काय करायचं आहे हे मी नक्की सांगेन, मी काय आहे हे मी नक्की सांगेन. आणि हे माझी उमेदवारी साहेब मी सुरुवातीलाच जनतेला अर्पण केलेली आहे, जनतेला मी प्रूव्ह केलेली आहे. आणि ही लढाई मला एकट्या लढायची, जे आपण सर्व सोबत आहेत. आणि आज मला खरंच मनाला भारावून येते की एवढी सर्व यंत्रणा इतक्या पद्धतीने आपल्या माझ्यासोबत मागे आहे, त्यामुळे मला घाबरायची काही गरज नाही. आणि काही झालं तरी मी व्रत घेतलं, साहेबांनी मला विचारलं होतं, म्हणून साहेब तुम्ही चिंता करू नका, मी माझ्या बाबतीत कमी पडणार नाही, फक्त मला हात द्या, मी नक्की पुढे जाईल. आणि आपले हे सर्व स्वप्न, साहेबांनी शेतीसाठी किती प्रयत्न, किती म्हणजे विचार केला नाही फ्युचरमध्ये काय होईल, शेती आहे, शेतकरी आहे, पीक विम्याचा प्रश्न आहे, केळी आहे, रस्ते आहे, मेगा रिचार्ज आहे, तरुणांचे प्रश्न आहे, एम I D C Bhusawal सारखा एरिया, भुसावळ हे.
त्यांना सांगावं आणि परंतु काही गटबाजी नसताना आपण त्यांचा पाठी उभे राहू आणि आपल्या नेहमी पाठीशी युवा सेना उभी राहते. ज्या ज्या काही कार्यक्रम असतात किंवा अंगीकृत संघटना असतात त्याही आपल्या पाठीशी असतात. तेव्हा मी आपला असो आणि सर्व मित्र पक्षांनी एकत्र येऊन श्रीराम पाटील यांचा प्रचंड मताने विजयी कराल अशी मी आशा बाळगतो. आणि आपण आपल्या समोर मला दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे आणि व्यासपीठातील सर्व मान्यवरांचाही आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.